हॅलो, सो आता उतरली आहे साकीनाका मेट्रो स्टेशनला आणि इकडे असं बघून वाटतंय की खूप गर्दी आहे. तर माहीत नाही आता वेळेत पोचायला होईल की नाही, पण आपण ट्राय तर नक्कीच करू शकतो. ठीक आहे, मी तुम्हाला गर्दी दाखवते. सो ही आहे आपली मुंबईची साकीनाक्याची ट्रॅफिक. चला आता फटाफट आपल्याला लवकर निघायला हवं, तर जेणेकरून टायमात पोचायला येईल. हॅलो, मी पोचले माझ्या ऑफिसच्या बिल्डिंगमध्ये आणि आता आपण जाणार आहोत माझ्या ऑफिसमध्ये. ठीक आहे. आणि ॲज युजल आज मी सगळ्यात पहिली आली आहे. रोज कोणी नसतं जेव्हा मी ह्या टायमाला येते तेव्हा, कारण का मी साडेनऊच्या आत येते आणि बाकीच्यांचा टायमिंग थोडासा डिफरंट आहे, लाईक फ्लेक्सिबल आहे तुम्ही असं म्हणू शकता. ठीक आहे. सो आता आपण करणार आहोत पूजा आणि त्याच्यानंतर ना करणार आहोत कामाला सुरुवात. So stay tuned. Hi guys, आज निघायला थोडा उशीर झाला कारण का आज खूप इंटरव्ह्यूज होते आणि त्याच्याबरोबर बाकीच्या कॅन्डिडेट्सला कॉलिंग पण करायचं होतं, त्यामुळे जरा टायरिंग दिवस होता. पण ठीक आहे, जे कॅन्डिडेट मी निवडले होते त्याच्यातले ऑलमोस्ट सेवन्टी पर्सेंट सिलेक्ट झालेत. सो बघूया आता पुढे काय होतंय ते. Till the time stay tuned. मी घरी जाऊन तुम्हाला लगेच व्हिडिओ अपलोड करते. सो मी जस्ट उतरली आहे जागृतनगर मेट्रो स्टेशनला. काय गर्दी होती संध्याकाळी. साकीनाका ते जागृतीनगर ट्रॅव्हल करणं म्हणजे एक डोंगर चढण्यासारखं आहे, लिटरली डोंगर चढण्यासारखं. बायका धक्का देतात, काही काही तर ठोकरे पण मारतात, काय सांगा. पण जाऊ दे, घरी पोचणं वेळेत हा महत्वाचा भाग आहे. ठीक आहे, चला घरी जाऊन व्हिडिओ कंटिन्यू करूया. बाय. बाबू तू काय करते?
Apple.
काय अभ्यास करते? छान. तुला काय काय बोलता येतं? बोलून दाखव. वन टू टेन बोल बाळा. बाबू वन टू टेन बोल. अगं one two कुठे गेला?
Three,
बोल. One
two, four, six, eight, eight, one,
three five seven nine. Wow, टाळी वाजव.
three,
ए टाळी. ए, what is your name?
eight,
What is your name?
eight,
Niya कोणाचं नाव आहे? निया कोणाचं नाव आहे?
eight,
ही कोण आहे? ही कोण आहे बाबू?
four,
ही कोण आहे?
D,
दीदी. दीदीचं नाव काय? ए बाबू रिद्धी बोल. रिद्धी,
D,
Ridhaan,
Dan,
Reva,
Baba,
Reva,
Baba.
Reva बोल पटकन, नाही तर चॉकलेट नाही देणार. माझ्याकडे चॉकलेट आहे.
अगं ते देवाचं बोलते पण
रेवा बोल, रेवा.
बाबा.
नाही बोलत ती. बाबू, रेवा बोल. मी चॉकलेट आहे ना, माझ्याकडे दोन दोन चॉकलेट आहेत, पाहिजे ना तुला? बोल रेवा.
बाबा.
रेवा. बाबू, रेवा बोल परत.
बया.
बाबू, रेवा बोल ना परत.
बाबा.
<laughs>
ये रे बाई.